ओळखलं का मला अग मी विजया तुझी प्रेमळ आई खूप दिवस भेट नाही झाली ना आपली म्हणून आता तू म्हणशील इतक्या दिवसांनी अचानक कशी काय आठवण झाली तर पत्रास कारण की माझी गुड्डी आता लहान अल्लड सतत मस्ती करणारी गुड्डी राहिली नाही आता माझ्या गुड्डीच्या आयुष्यात एक गोड गुड्डी <laughs> किंवा गुड्डा येणार मी तिथे नसले तरी असं समजू नकोस की मी बघत नाही व्यवस्थित लक्ष आहे तुझ्यावरती खूप कौतुक वाटत तुझ तुझ्या हिमतीवरती बराच मोठा डोलारा उभा केलाय मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या घेतल्यास आणि एकदम हिमतीनं त्या पार पाडतीयस अगदी माझी पोरगी शोधतेस पण अगदी माझे सगळेच गुण घेतले पाहिजेत असा काही नियम नाहीये जर हट्टीपणा कमी करशील <laughs> तर बरं होईल सतत कॉफी पिणं मॅगी खाणं बाहेरचं खाणं हे अजिबात बरोबर नाहीये आत्ता मी तिथे असते तर फक्त डोळे वटारून बघितलं असतं मग नसती केली हिम्मत काही अरबट चरबट खाण्याची आणि काय ग डॉक्टरांनी पण सांगितलंय ना आराम करायला तरी सुद्धा घरातली ढीगभर कामं कशाला करतेस चार लोक सल्ले देतात त्यातले प्रेमाचे सल्ले आणि फायद्याचे सल्ले ऐकायला शिक जरा आता तू म्हणशील अजून पण तू मला ओरडतेस पण जीवाभावाच्या माणसांवरती हक्क गाजवण्याची माझी हीच पद्धत आहे ग काय करू गुट्टी तुझी गोड बातमी कळल्यावरती इतकी खुश झाली मी म्हणून सांगू तुझ्या आणि दिदीच्या बाळणपणाचे सगळे क्षण असे डोळ्यासमोर आले मी आणि तुझे पप्पा आम्ही आमच्या परीनं चांगले आई बाबा होण्याचे प्रयत्न केले कधी जमलं कधी नाही जमलं पण तू मात्र यातून शिकलीस तुझा आणि चिन्मयचा सगळा प्रवास मी बघते आणि हे मी नक्की सांगू शकते की तुम्ही दोघेही खूप चांगले आईबाबा होणार आहात आम्ही केलेल्या चुका तुम्ही करणार नाही याची मला खात्री गुडिक तसं खूप बोलायचं आहे पण आता इथेच थांबते आता मी तुझ्या बरोबर इथे नाहीये खरंच सॉरी पण तुझं बाळ जेव्हा तुझ्या हातात असेल तेव्हा त्याला न विसरता एक गोष्ट सांग त्याची आईची त्याच्यावरती खूप जास्त प्रेम तुझी मम्मी काय सुंदर लिहिलंय पण मी नाहीला मीला म्हटलं मी यांनी ली हे केलं पण मी जे ते पण असच आहे खूप छान म्हणजे तेव्हा पण थँक्यू थँक्यू अरे तेवही हे हे घडत सगळं त्याचं कारण हे होणार की नाही होणार हे माहित नव्हतं फक्त एक आयडिया होती की असतं असत पण त्यामुळे मी कधीच ठरवलं होतं की मला काही ढोळ जेवण नाही करायचं मी बारसं नाही करणार मी काही नाही करणार कारण की कुणीतरी लागतं असं करणार माझं लग्नही काही आम्ही असं काही हे नव्हतं केलेलं पण ती भक्ती आहे म्हणूनच हे सगळं किंवा माझी लक्ष्मी आहे माझ आहे देव आहे जो कुणीतरी आहे आणि त्यामुळे हे मे बी तुम्हाला सगळ्यांना सुचलं आणि तुम्ही सगळ्यांनी ते केलं आणि एक्झॅक्टली हे आणि हे माझ्या देखत तरी आतापर्यंत इंडस्ट्रीमध्ये कधीच झालेलं नाहीये म्हणजे मी कुठे बघितलं नाहीये हे, हे करतोय तर आपली तेच सिरियल का नंबरवर आहे हो तर हे कारण आहे आपण सगळ्या एक आहोत आणि आय डोंट नो <laughs> लोकांना हे आर्टिफिशियल वाटू शकतं किंवा काहीही असेल पण हे आहे इथे आणि त्यामुळेच आपण आहोत आणि त्यामुळेच माझं घडतं आणि म्हणून मी असोसिएटेड आहे या सिरियल बरोबर आणि मी ऑलवेज क्षमता घेत आहे कुठे आय डोंट नो तिला मी ऑलवेज थँक करते की ना तिने मला हे प्रोजेक्ट दिलं तुम्ही सगळ्यांनी हे आणि माणसं आहेत ही एवढी मला आय एम रिली ब्लेस्ड आणि माझं बाळ तर त्याच्यावर जास्त ब्लेस्ड तुम्ही बाळ असेल ना केलंय तर असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आता लवकरात लवकर अशा गोष्टी व्हाव्यात आणि आपण त्या सगळ्यांनी सगळं सेलिब्रेट करावं असं आता तर काही जण तरी आपण दोघी करूया सगळ्यांचं सगळं करायचं इकडे या एक